हाय हॅलो, मी मनीषा आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर चला आज आम्हाला घर आवरायचं आहे, म्हणजे घर धुवायचं आहे. तर आज आम्ही घर धुवायला काढलंय, तर ते पसार बाहेर काढताय, मी स्वयंपाक करणार आहे. तर चला आता पटक्यान आवरून घेतो, मग घर आवरतो. लाईट कावर बंद केला हो?
चालूच आहे ना, बिल असेल.
एव्हा मित्रांनो, पसारा आवरायला काढलाय, आज घर धुवायचंय. तर बघा कसं घर मोकळं करून घेतलंय पूर्ण. आता धुवायचंय मस्तपैकी. तर पसारा बघायचा का कुठं लावलाय, कुठल्या घरात सगळा पसारा लावलाय. बघ एवढी रूम पूर्ण पॅक करून टाकली आहे पसारा बाहेर काढून. फक्त इथं कपाट आणि तेच बाकी, इथं कपाट सरकून धुवायच्या वेळेस.
एकट्याने घर खाली केलं म्हणून सांग.
यांनी आज खूप मदत केली आहे. एकट्याने घर मला स्वयंपाक करोस तो एकट्याने घर मोकळं केलंय मला घरात आवरेपर्यंत. कारण की आज
तसं घर आवरायचं होईल का दुसरं अजिबात होणार नाही.
काल कपडे पण खूप होते, कारण की त्यांची शर्ट इस्त्री करायची होती, सगळे धुवून ठेवले. त्यामुळं ते मला म्हणे तू बाहेर सावर, तवर मी घर मोकळं करतो. तर तेव्हा बाहेर पण रॅकी वगैरे ठेवले आहे. आणि तर त्यांचे सगळे शर्ट वाळत घातले, एवढे शर्ट ते सगळे. तर बघा कसं पसारा पसारा काढलाय आज, कधी आवरायचं होईल काही सांगता येत नाही. तर आताशी काढून झालंय, आता वाजले 12. तर चला आता पटक्यान धुवून घेतो, परत संध्याकाळी लवकर आवरलं पाहिजे, परत स्वयंपाक पण करावा लागेल. चला तर आवरून घेतो. त्यांचं चाललंय बेड पॅक करायचं काम, कारण की ते बेडला वरून कापसाचं आहे ना, तर ते पाणी उडल्यावरती वल्ल होऊ नये त्यासाठी ते कागद लावताय तिथं, तर करताय पॅक. तर चला भेटतो धुवायच्या वेळेस.
अरे तिकडं. ए बाप, धुवायचंय ना.
अरे ते गोळ्या गाड्या मोठा.
इथंच पसारा दिसतोय, कारण की पसारा काही लावला नाही. आता उद्या पण नाही लावायचं आहे, कारण प्रायमर मारायचं आहे. पूर्ण प्रायमर मारायचं झाल्यावरती पसारा लावायचा आहे. तर बघा किती पसारा झालाय. बाहेर खूप पाऊस झाला आत्ताच. बरं झालं बाहेर नव्हतं ठेवलं, नाही तर पावसाने पूर्ण ओलं होऊन गेलं असतं. ही खोली साफ करायची राहिली आहे, पण ते तरी बरं आहे का मध्ये ठेवलं, साफ नंतर करता येईल. पावसाने ओलं झालं म्हणजे ओलं म्हणजे काही एवढं आवरता आलं नसतं काय हो.
मनीषा
तर चला मस्तपैकी आता जेवण वगैरे करायचं आहे. तर मम्मी ते येतील तोपर्यंत मग मी भांडे होते थोडेसे, भांडे वगैरे आवरून घेतले, खिचडी भात करून ठेवला. तर चला मग ते आले का आम्ही जेवण करतो. अजून देवांचं पण ठेवायचं आहे, देवांचं पण सगळं काढलंय. तर पप्पांना म्हटलं तुम्ही आता तेवढं लावून द्या तिथून आल्यावर, तर पप्पा लावणार आहे. तर चला आता माझं फक्त फ्रीज साफ करायचं राहिलंय, पण आता एकदा घरातलं आवरून गेलं का मस्तपैकी फ्रीज साफ कराल.
उद्या आवरणार आहे, पण आज नाही.
कोण?